मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, महिला बचत गट प्रवर्गाची संयुक्त आढावा बैठक संपन्न. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. मावळ तालुक्यातील आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गट प्रवर्तक यांची संयुक्त आढावा बैठक शुक्रवारी वडगाव मावळ येथे पार पडली. यावेळी आमदार सुनील शेळके यांची उपस्थित महिला भगिनीसोबत संवाद साधला. तसेच सर्व भगिनींच्या कामातील अडचणी व सूचना समजून घेतल्या. या बैठकीतील गट विकास अधिकारी सुनील भागवत, एकात्मिक बालविकास अधिकारी विशाल कोतागडे व इतर मान्यवर उपस्थित होते. लवकरच विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन होणार आहे. त्या अनुषंगाने आमदार शेळके यांनी मतदारसंघातील नागरिकांना तुमच्या काही समस्या, काही प्रश्न विधानसभेत मांडण्याचे असल्यास ते माझ्यापर्यंत पोहोचवा असे आवाहन केले होते. त्याच अनुषंगाने आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका यांच्या काही समस्या असतील त्या सरकारसमोर मांडण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचे शेळके यांनी सांगितले. कोरोना काळात आशाताई, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी चांगली कामे केली आहेत. ग्रामीण भागातील आरोग्य, महिला व बालविकास विकासाच्या दृष्टीने या सर्व भगिनी सतत कार्य करत असतात. शासकीय शासकीय योजनांची गाव पातळीवर अंमलबजावणी करण्यासाठी या भगिनी नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावतात. शासनाने महिलांचे सक्षमीकरण व सबलीकरणासाठी महिला स्वयंसहायता बचत गट व ही संकल्पना आणली आहे. महिलांना उत्कृष्टाच्या अनेक संधी आहेत. ग्रामीण भागातील महिला स्वावलंब व समृद्ध बनू शकते. बचत गटातील महिलांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी आता बँकांनाही पुढाकार घेतला आहे, असे आमदार सुनील शेळके यांनी सांगितले. आपण सर्वांनी एकजुटीने कार्य केल्यास ग्रामीण भागात नक्कीच परिवर्तन घडू शकते. विकासाच्या प्रवाहात महिलांची देखील सक्रिय राहू शकते. यासाठी माझ्याकडून शक्य होईल ते सहकार्य नेहमीच करीत आलो आहे. भविष्यकाळातही देखील करणार राहील, हा विश्वास माझ्या सर्व भगिनींना देतो, अशी प्रतिक्रिया आमदार शेळके यांनी दिली.